जनतेच्या मनातील लोकनेता अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. विकास कामांचा विकासरथ अविरतपणे चालवणारा विकास पुरुष म्हणजे आमदार डॉक्टर किरण लहामटे. त्रेचाळीस कोटी रुपयांचं पिंपरकणे उड्डाणपुलाचं काम पूर्ण झालंय. लवकरच औद्योगिक वसाहत होतीये. भंडारदरा रिंग रोडची सत्याऐंशी कोटींची कामं चालू आहेत, तर उपजिल्हा रुग्णालयासाठी सदुसष्ट कोटी रुपये मंजूर झालेत. कोतुळ पिंपळगाव खांड धरणावरील पूल पूर्ण करत त्यासाठी बावीस कोटी रुपये उपलब्ध करून दिले. कोतुळगाव आणि मुख्य रस्ता काँक्रिटीकरण तसेच इतर कामं सुरू आहेत आणि त्यासाठी बावीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय. एकवीस कोटी रुपयांचे साठवण बंधारे मंजूर झालेत आणि अकोलेच्या मुख्य बस स्थानकाला अकरा कोटी रुपयांची मंजुरी आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांनी मिळवून दिली आहे. मागील चार वर्षात अकोले तालुक्यामध्ये रस्त्यांचे अफाट जाळे विणणारा विकास पुरुष म्हणजेच आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि त्यांना वाढदिवसाच्या उदंड यशदायी शुभेच्छा. शुभेच्छुक शुभम सुनील देशमुख, संचालक केकरी बेकरी खाद्यदालन, तसेच शुभम देशमुख मित्रपरिवार, अकोले आणि संगमनेर तालुका.